नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. eknathshinde यांच्या शिवसेनेचे दोन मंत्री महानगरपालिका, जिल्हा परिषदा निवडणुका याच्यानंतर मंत्रिमंडळात दिसणार नाहीत, त्यांना डच्चू दिला जाणार आहे. या संबंधी जोरदार चर्चा सुरू आहे. दोन डिसेंबर नंतर म्हणजे नगर परिषद नगरपंचायत निवडणुका झाल्यानंतर जर निकाल लागला असता तीन डिसेंबरला, तर त्याच वेळेला या दोन मंत्र्यांची हकालपट्टी झालेली असती. याविषयी देखील बरंच काही बोललं जात आहे. आता हा हकालपट्टीचा जो कार्यक्रम आहे तो या उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका आणि ज्या बाकी राहिलेल्या आहेत नगर परिषदाच्या निवडणुका ते झाल्यानंतर होणार आहे. त्यामुळं eknathshinde हे अतिशय आक्रमक पवित्रा घेऊन आता भारतीय जनता पार्टीसमोर उभे राहिलेले आहेत. कारण काय, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी तुम्ही तुमचा पक्ष सांभाळा असं सांगितलेलं आहे स्पष्टपणे. आणि मग जसे नगरसेवक बाकीचे या पातळीचे कार्यकर्ते जर रवींद्र चव्हाण यांच्या गळाला लागत असतील तर त्यांना काय धडा शिकवायचा आहे तो तुम्ही पहा. आणि त्याशिवाय तुम्ही काळजी करा की तुमचे आमदार फुटणार नाहीत आणि कोणत्याही मंत्र्याला डच्चू मिळणार नाही, याच्यावर अधिक लक्ष द्या. मग हा सल्ला प्रमाण मानून eknathshinde यांनी mumbai महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला आपण कसा हिसका दाखवू शकतो, आपण जिंकू तर शकणार नाही परंतु तुम्हाला उपद्रव मूल्य उभं करून तुम्हाला नुकसान पोहोचू शकतो असा संदेश धाडलेला आहे. आणि तो नेमका काय आहे, जिथे आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे महायुतीच्या सरकारला, मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या नेतृत्वाखालच्या राज्य सरकारला, महायुतीच्या सरकार. आणि मग आता बारा महिन्यातच बारा वाजलेले दिसत आहेत. त्या एकूणच विषय आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुळात म्हणजे दोन हजार बावीस मध्ये ज्या वेळेला हे सगळं eknathshinde यांचं बंड झालं, उठाव झाला, त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली, त्याच्यानंतर जे काही अडीच वर्षांचं त्यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आलं होतं त्याच्यामध्ये भुमरे, अमुक तमुक, राठोड हे अनेक म्हणजे अब्दुल सत्तार हे मंत्री कसे भ्रष्ट आहेत याची तक्रार करण्यात आली होती. आणि मग भरत गोगावलेंना घ्यायचं का, संजय शिरसाट यांना घ्यायचं का, याचं करत करत ती सगळी टर्म संपून गेली आणि भुमरे, अब्दुल सत्तार यांना काही डच्चू मिळाला नाही, तो दुसऱ्या सरकारमध्ये मात्र मिळाला. आता त्याची कारणं वेगवेगळी आहेत, ते एक झालं होतं. आता ज्या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं एक वर्षभरापूर्वी, त्यावेळेला संजय शिरसाट यांचा समावेश झाला, भरत गोगावले यांचा समावेश झाला, त्या सावंत यांना काही जागा मिळाली नाही, अशा अनेक गोष्टी झाल्या. आणि मग eknathshinde हे प्रत्येकाला सांभाळण्याच्या नादामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये काय काय देत आहोत, तर ते देत असताना अनेक ज्या गोष्टी दिल्या आणि गृह खातं इतकं सक्षम आहे maharashtraचं, ज्याचं नेतृत्व अर्थातच eknathshinde यांच्या हाती न देता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाणीवपूर्वक आपल्या हातामध्ये ठेवलं, नाही तर नाही दिलं गृहमंत्रीपद. आता ह्या सगळ्या ज्या फाईल्स आहेत या मंत्र्यांच्या, ज्या दोन मंत्र्यांचा हकालपट्टीचा कार्यक्रम ठरवण्यात आलेला आहे, त्यांच्या सगळ्या फाईल दप्तरी आहेत, टेबलवर आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या, आणि ते कारण दाखवून त्यांना डच्चू दिला जाईल. मग काय बेडरूम मध्ये नोटांचे बंडल सापडले का, कोणकोणत्या व्यवहारामध्ये काय काय झालेलं आहे, कशा प्रकारच्या निविदा दिल्या गेलेल्या आहेत, काय होतंय नेमकं, कुठला निधी कुठल्या पद्धतीने वापरला जातोय, हे सगळं तपासलं गेलेलं आहे, त्याचे सगळे पुरावे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध आरोप झाले, म्हणजे संजय शिरसाट असतील, अजून बाकीचे बरेच मंत्री आहेत, म्हणजे त्या सावंत जे मागच्या टर्ममध्ये होते, ते एस टीचा घोटाळा वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची आता गोळाबेरीज करून ठेवलेली आहे. आणि तुमच्यामुळं आपलं महायुतीचं सरकार बदनाम होत आहे आणि मग असं चालणार नाही. मग आता ajitpawarांना मात्र कसा वेगळा नियम आहे, कारण ते स्ट्रॅटेजिकल पार्टनर आहे, तुम्ही कसे आमचे नॅचरल पार्टनर आहे. आता तुम्ही विचार केला पाहिजे. आणि मग eknathshinde यांचे पंख छाटण्याचा जो एक कलमी कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राबवलेला आहे, म्हणजे योजना कपातीपासून अनेक टेंडर रद्द करण्यापर्यंत, नगर विकास खात्याचे अधिकार आपल्याकडे घेण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी eknathshinde यांना हाताचे घडी तोंडावर बोट ठेवून स्वीकाराव्या लागलेल्या आहेत. भले त्यांनी कधी दरेगावला जा, कधी दिल्लीला जा, अशा नाराजी केली, परंतु ज्या वेळेला अगदी amitshah यांच्यावर वेळ आणली गेली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका स्वबळावर लढवायच्या आणि त्यावेळेला दोन कोबड्यांची गरज लागणार नाही, अशा पद्धतीने काम करा. मग काम करा तर मग ते कामाला सुरुवात अगदी नगरपंचायतच्या निवडणुकीपासून सुरू झाली.
आणि मग कशा प्रकारे एकमेकांच्या बद्दल बोललं गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार मधल्या काळात काही बोलले नाही. आता निवडणुकीचं निमित्त काढून त्यांनी जे काही शब्दबाण सोडलेले आहे, की उदाहरणादाखल आता तानाजी मुटकुळे त्यांनी ते संतोष बांगरच्या विरुद्ध काय म्हटलं की पन्नास कोटी रुपये घेतले यांनी आणि मग काय वाटेल तसे आरोप झाले. हे तर एक उदाहरण दिलं. असे अनेक उदाहरणं maharashtra त घडलेले आहे. शहाजी बापू जे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल वगैरे त्यांचा कार्यक्रम विधानसभा निवडणुकीत झाला दोन हजार मतांनी, ते प्रचंड चिडलेले आहे. एखाद्या आबलेवर बलात्कार करावा अशा पद्धतीने शिवसेनेवर भारतीय जनता पार्टी बलात्कार करते असं ते बोललेले आहे. हे इतक्या ह्या टोकाला सगळं गेलेलं आहे आणि एकमेकाला दमबाजी जी करण्यात आली. आता रवींद्र चव्हाण यांनी काल परवा देखील काही कल्याण डोंबिवलीचे कार्यकर्ते फोडले, आपल्या पक्षामध्ये घेतले. मग तिथून मग संजय शिरसाट यांनी पुन्हा इशारा दिला, तुम्ही असंच जर करणार असाल तर आम्ही स्वतंत्र लढू, आम्ही पण आम्ही कार्यक्रम दाखवू तुम्हाला, हे असं बोललेले आहेत ते. मग आता ही जी काही जी अलिखित नियम होता की एकमेकाचे कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या पक्षामध्ये घ्यायचे नाही, तो मोडला. तो कोणी मोडला तर रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष यांनी. आता डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्यातलं वैर वगैरे हे सगळं आता आपल्याला सगळ्यांना माहिती झालेलं आहे. आता eknathshinde यांनी ज्या पद्धतीने प्रचार केलेला आहे, दिवसाला सहा सात आठ सभा त्यांनी घेतल्या. आपलं हेलिकॉप्टर त्यांनी काही जमिनीला लागू दिलंच नाही, सातत्याने ते फिरले आणि सभा घेतल्या आणि वारेमाप भाषणं केले. मग ते भाषण करत असताना त्यांनी काय केलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मी आणलेली आहे आणि माझ्या ह्या बहिणी आहेत वगैरे वगैरे असं ते बोलले. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ती त्याची री ओढली, देवा भाऊ देवा भाऊ वगैरे. आता ajitpawar मागे राहतील ते कसले, तर लगेच ते अमोल मिटकरी वगैरे ते म्हटले की आता ते कसं आहे, ही मूळ लाडकी बहीण योजना ही मूळ कल्पना कोणाची आहे, अजित पवारांची. म्हणजे सांगायचं काय की माझ्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या काही योजना केल्या, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून मी जे काही केलं त्याचं यश म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मिळालं. आणि मग ते मुख्यमंत्री पद नाही, गृहमंत्री पद नाही, हे नाही, ते नाही, ते नाही, आणि उलट माझे अधिकार कमी करणं, माझं खच्चीकरण करणं, आणि आता ऐन निवडणुकीच्या वेळेला ते बाहेर जाईल, माझे मंत्री कसा भ्रष्टाचार करता हे बाहेर जाईल याची का व्यवस्था केली गेलेली आहे, विरोधकांना कुणी कागदपत्र पुरवलेले आहेत हे काही लोकांना कळत नाही का, असा प्रश्न विचारला eknathshinde यांनी. पण त्या आता कसं आहे की सगळंच आम्ही कसं बघायचं असं दिल्लीहून त्यांना सांगितलेलं आहे. मग आता आता प्रश्न आहे, आता mumbai महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंना शह देण्यासाठी, मराठीचा त्यांचा टक्का कमी करण्यासाठी eknathshinde यांचा वापर होऊ शकतो. त्यामुळं जरा सबुरीने घेतलं पाहिजे असा विचार करून रवींद्र चव्हाण जरा सबुरीने आता बोलायला लागले. मी एकनाथ शिंदेशी बोललो आहे, आता जे काही झालं गेलं ते विसरून जायचं आहे वगैरे वगैरे असं त्यांनी ते भाषा निर्वाणीची आता सुरू केलेली आहे. जेव्हा निलेश राणे यांनी तोंड फोडलं, त्या कार्यकर्त्याच्या घरी पैसे पकडले, सगळं झालं, रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप झाले, भले त्यांनी फेटाळले वगैरे ते सगळं झालं, परंतु जे काही रवींद्र चव्हाण एक्सपोज करण्यात आले जाणीवपूर्वक, कारण की त्यांनी कल्याण डोंबिवलीपासून ठाणे इकडं तिकडं जे सुरू केलं होतं सगळं लोटस ऑपरेशन, त्याच्या विरोधात हे सगळं पेटलेलं आहे. मग आता mumbai महानगरपालिका असेल किंवा इतर महानगरपालिका आहेत, त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं घमासान या दोन पक्षामध्ये होऊ शकतं ते बघा. मग आता एवी तेवी आपल्याला स्ट्रॅटेजिकल पार्टनर आपल्याला नाईलाजाने ते बरोबर राहतील, ते सत्तेशिवाय राहू शकत नाही ajitpawar. मग यांचा कार्यक्रम जर केला तर आपलं काय फार आता नुकसान होणार नाही, बहुमत आपल्या ताब्यामध्ये. आणि वर जे दिल्लीची धमकी देतात आहे, दिल्लीमध्ये इतके खासदार आहेत, म्हणजे चंद्राबाबू, नितीश कुमार आणि त्याच्यानंतर eknathshinde कसं बरोबर बसवलं जातं वगैरे ते सगळं जे आपल्याला सांगितलं जात आहे ते वर्ष बघून घेतील. परंतु आता या shivsena, जेही shivsena असली shivsena आहे, ते असली shivsena असं प्रमाणपत्र देत देत ज्यांनी वाढवलेलं आहे, आता त्या असली शिवसेनेच्या वाघाचे दात काढण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याचमध्ये ह्या दोन मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे. आणि मग बरं डच्चू तर दिला जाईल, मग त्याच पक्षाच्या कोट्यामधून पुन्हा दोन मंत्री शिवसेनेचे होतील का, तर ते देखील केले जाणार नाहीत अशी चर्चा आहे. हे फार महत्वाचं आहे. मग ते मंत्री ती जागा भरे, तो कोटा मंत्रा याचा पूर्ण झालेला आहे, त्याच्यामध्ये एकच जागा शिल्लक आहे अजून कमी. मग आता हे जर दोन काढले तर दोन कोण नवे मंत्री घेणार, तर ते भारतीय जनता पार्टीचे घेणार असं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता कुबड्या एक कुबडी काढून टाकायची आहे, कायमची काढून टाकायची आहे. आणि मग आता eknathshinde hard bargainer म्हणून प्रसिद्ध आहेत. लोकसभा निवडणुकीत तेच केलं, विधानसभा निवडणुकीत तेच केलं, ते आता मात्र mumbai महानगरपालिका निवडणुकीमध्ये करता येणार नाही. याची याची गोष्ट त्यांनी ते करू नये यासाठी त्यांना घेरलेलं आहे. आणि ते करून करून करणार काय, समजा ते विरोधात स्वबळावर लढले तर आपलं काय फारसं नुकसान होऊ शकतं याचा सगळा विचार केलेला आहे. त्यांचे चार आमदार आहेत, आपले तेरा आमदार आहेत mumbai महानगरपालिका हद्दीमध्ये वगैरे, ते सगळं त्यांनी गणित आखलेलं आहे आणि त्यानुसार सगळं ठरत आहे. आता महानगरपालिका निवडणुकीचा म्हणजे निवडणूक आयोग काय तारखा देत आहे, कशा पद्धतीने होत आहे, या अधिवेशनात काय होत आहे, हे सगळं आपल्याला कळेलच. आणि विशेषतः जसा प्रचार हा पहिल्या टप्प्यातला संपला त्याच्यानंतर पुन्हा eknathshinde Devendra Fadanvis वेगवेगळ्या कामामध्ये एकत्र दिसायला लागले आणि ते हसत खेळत आहेत वगैरे असं ते चित्र भासवलं जात आहे. परंतु त्या हसण्यामागे एक एक प्रकारची वैषम्य मनामध्ये ठेवून ते खोटं खोटं हसू चेहऱ्यावर दाखवलं जात आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.